सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून या दिवसात सोशल मीडियावर विविध प्रकारचे video व्हायरल होत असल्याचे आपण पाहतो. या व्हिडिओमध्ये कधी अनेक लोक पावसाचा आनंद लुटताना दिसतात, रील बनवताना दिसतात. पण मनोरंजनाव्यतिरिक्त बऱ्याचदा पावसाळ्यात अनेकदा थरकाप उडवणाऱ्या घटना देखील घडतात. काही दिवसांपूर्वी लोणावळ्यातील भुशी डॅम या धबधब्यावर मौज मजेसाठी गेलेले एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले. हा सोशल मीडियावरील video खूप चर्चेत आला होता. अशा प्रकारच्या विविध दुर्घटना पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी घडतात. पण फरक इतकाच असतो की काही जण धबधब्यावर मौज मजा करण्याच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालतात, तर काही जणांना मजबुरी म्हणून पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागत आहे. आता अशाच एक प्रकारचा video सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यात काही शालेय विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी तारेवरची कसरत करताना दिसत आहेत. खेड्यातील अनेक ठिकाणी पावसाळ्यात पाणी साठते, नद्यांना पूर येतो. अशावेळी विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. असे अनेक video सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचे आपण पाहतो. सध्या असाच एक video खूप व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पाणी साठलेल्या एका ओढ्यातून काही शालेय विद्यार्थी जाताना दिसत आहेत. यावेळी ते ओढ्याच्या पलीकडे जाण्यासाठी एका बोटीचा वापर करतात आणि बोट एक व्यक्ती चालवत असल्याचं दिसत आहे. यावेळी बोटीत बसलेल्या चार विद्यार्थ्यांनी बोटीला घट्ट पकडल्याचं दिसत आहे. बोट हळूहळू पुढे जाते तसा पाण्याचा प्रवाह देखील वाढतो, पण शेवटी ते विद्यार्थी सुखरूप किनाऱ्यापर्यंत पोहोचतात. हा video शेअर करणाऱ्या व्यक्तीनं जेव्हा तुम्ही अभ्यासातील अडथळे दूर करता असं कॅप्शन लिहिलंय. या व्हिडिओला आतापर्यंत तेरा हजारांहून अधिक व्ह्यूज आणि लाईक्सही मिळाले आहेत.